माण तालुक्यातील कुळुकजाई येथील सीतामाई महिला शेतकरी गट व सिद्धिविनायक शेतकरी गटातील सदस्य हातचे काम सोडून डोंगराला लागलेली आग, डोंगराला लागलेला वनवा विझवण्यासाठी धावत पळत गेले, धडपड केली आणि डोंगराला लागलेली आग, वनवा या गटातील सदस्यांनी विझवलाय. विशेष म्हणजे सीतामाई महिला शेतकरी गटातील सर्व सदस्य या ठिकाणी इर्जिक पद्धतीने आपल्या शेतामध्ये काम करत होते. इर्जिक करत असताना त्यांना दिसलं की डबलच्या डोंगरावरती वनवा पेटलेला आहे आणि गटातील सर्व सदस्यांनी हातचं काम सोडून वनवा विझवण्यासाठी धाव घेतली. गावातील सिद्धिविनायक शेतकरी गटातील सदस्य सुद्धा आपल्या शेतात काम करत होते. डोंगरा त्यांना सुद्धा डोंगरावर लागलेला वनवा दिसला. या गटातील सदस्य सुद्धा डोंगराला लागलेली आग विझवण्यासाठी पळत या डोंगराकडे गेले. दोन्ही गटातील सदस्यांनी ही आग आटोक्यात आणण्यासाठी, ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. ही आग जर या गटातील सदस्यांनी विझवली नसती तर अनेक डोंगर जळून भस्मसात झाले असते. डोंगरावरची अनेक मोठमोठी झाडे जळाली असती, त्याचबरोबर डोंगरावरचं गवत जळालं असतं, डोंगरावर असलेले पक्ष्यांचे घरटे, त्याचबरोबर या डोंगरावर असलेल्या अनेक जीवांना आपला प्राण गमवावा लागला असता. परंतु गटातील सदस्यांनी योग्य वेळी या ठिकाणी जाऊन डोंगराला लागलेली आग, डोंगराला लागलेला वनवा विझवला आहे. या दोन्ही गटांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. या दोन्ही गटांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पाठवली होती माण तालुका टीमने. माण तालुका टीमचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.